मला दर्शन मला करू नको, अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे, तुला सांगतो, तर झक मारी तुला ही करील, तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे, ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का?
हे आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार दत्ता मामा भरणे. त्यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. आमदार रोहित पवार यांनी हा व्हिडिओ पोस्ट केलाय. तर झालं नेमकं असं, राज्यातील सर्वात बहुचर्चित अशी बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आज पार पडतीये. शरद पवार आणि अजित पवार या दोघांची प्रतिष्ठा पणाला लागलीय. त्यातच दत्ता मामा भरणे यांचा व्हिडिओ कमालीचा चर्चेत आहे. यात भरणे कार्यकर्त्याला खालच्या भाषेत शिवीगाळ करताना पाहायला मिळत आहेत.
नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तुला सांगतो, तू नीट झक मार, नीट जागेवर बस, लय जास्त करू नको, मस्त माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलंय मी त्यांना?
तुला झक मारीच्या तू सांगतोय, तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय. हा, तू नीट झक मारे का?
अरे गावात राहायचं आपल्याला, गावात राहायचं, विरोध करू नको
आपण काय म्हणलोय?
झक मार, तुला लाज किती वाटतं?
माझ्या मामाला.
हराम करतो तू, लय मोठा वेळ जा
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात ठेव.
झक मारीच्या ना आला का तुला?
आहे का माहिती?
कोण सांगणार तुला? घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर.
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
मला दर्शन मला करू नको, अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे, तुला सांगतो, तर झक मारी तुला ही करील, तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे, ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का? येणार मतदारापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरी आई मिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकलेनीच.
हो बरोबर आहे. ए वरत्या मावर बस काय बोलतो माझं हो त्याला, हो त्याला, बोलू त्याला, त्याला बोलावं लागत त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोतर थांब का एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्शोत एवढं सगळं कोण करतो हराम कर? सानंतर कोण येणार तुझा? तू उतर, तुला सांगतो, कोण तुला कोण येणार नाही हराम करतो तुला बारामध्ये कोण येणार नाही ना आलाय का? माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले?
तू शांत बस.
तुम्ही कशाला आले इकडं?
ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाघ, नीट वाघ झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हरामखोर सावंत. त्यानंतर सानंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. ना आलाय का? कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी, तिकडे झक मार, इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं.
रोहित पवार म्हणाले की केवळ दडपशाही पुढे न झुकता स्वाभिमानानं बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला अजितदादा मित्रमंडळाचे सदस्य, माजी मंत्री आणि इंदापूरचे आमदार हे कशा अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतात आणि धमकी देतात ते या व्हिडिओत बघा. विशेष म्हणजे ज्यांच्याशी ते असं वागतायत ही त्यांचीच भावकी आणि 12 बलुतेदारांपैकी एक आहेत. ही चिडचिड खूप काही सांगून जाते, पण आजच्या लढाईत स्वाभिमानी कार्यकर्ता आणि मतदार कोणत्याही धमक्यांना आणि दडपशाहीला भीक घालणार नाही असं रोहित पवार यांनी म्हटलं. Bureau report, Maharashtra news 24.